Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरातील नगर मनमाड मार्गालगत असलेल्या हिरो होंडा शोरूम पाठीमागील भव्य पटांगणात दक्षिणपीठ नाणीजधामचे मठाधिपती जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचं पादुका दर्शन व प्रवचन सोहळा गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या निमित्तानं आज या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न झालं आहे. जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुका दर्शन व प्रवचन सोहळ्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील स्वर्गीय स्वस्वरूप संप्रदाय परिवाराकडून जय्यत तयारी सुरू आहे. या निमित्तानं नाणीजधाम संस्थांच्या वतीनं सामाजिक उपक्रम, उपासक दीक्षा व आध्यात्मिक प्रवचन आदी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी भव्यदिव्य मंडप उभारण्यात येतोय. ठिकठिकाणी सोहळ्याचे बॅनर लावण्यात आले. जिल्ह्यात लाऊडस्पीकर व भाविकांच्या वतीनं प्रचार प्रसार करण्यात आलाय. या प्रवचन सोहळ्यानिमित्त विधिवत पूजन होऊन ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी रामपुराणिक गुरु यांनी वेदमंत्राच्या गजरात पौरोहित्य केलं. यावेळी स्वस्वरूप संप्रदायाच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पदाधिकारी व भाविक भक्तगण उपस्थित होते.
अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदाय, अहिल्यानगर, तालुका राहुरी, आज गुरुवार दिनांक 12 या दिवशी आपण मागं बघत आहात का ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने हिंदू ही मानवता आणि प्रत्येक कुटुंबामध्ये अध्यात्म, व्यवहार आणि सुखशांती ही सर्व लाभावी या निमित्ताने गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी अहिल्यानगरमधील सर्वच तालुके यांना आग्रहाचे आमंत्रण देण्यात येत आहे की का आपण Hero Honda showroom, Nagar Manmad highway, Rahuri, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्य असा पादुका दर्शन सोहळा होणार आहे. तरी या आज 8 दिवसाचा जो गुरुवार आहे, या गुरुवार दिनांक रोजी प्रत्येक कुटुंबाने आपल्या भव्य दिव्य या कार्यक्रमाचा उपासक दीक्षा आणि गुरुपूजन आणि सुंदर असं प्रवचन आणि महाप्रसाद या कार्यक्रमाच्या स्थळी होणार आहे. तरी सर्वांनीच या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.